आंबेडकरांनी स्वच्छ शब्दात सांगितलं की समानता हा नियम आहे आणि रिझर्वेशन हा अपवाद आहे. रिझर्वेशन हा फंडामेंटल राईट नाही. एक आधी पहिली गोष्ट लक्षात घ्या, समानतेचा अधिकार हा फंडामेंटल राईट आहे आणि रिझर्वेशन ही खास दिलेली तरतूद आहे, तो फंडामेंटल राईट नाही. मग आंबेडकर असं म्हणाले की जो अपवाद आहे तो नियमापेक्षा मोठा होऊ शकत नाही आणि त्यामुळे रिझर्वेशन पन्नास टक्केहून जास्त देता येणार नाही. हाच बरोबर मुद्दा केंद्र साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने उचलून धरला आणि सांगितलं की पन्नास टक्क्याच्या वर रिझर्वेशन देता येणार नाही. तेव्हा आत्ताचा जो कायदा आहे त्याप्रमाणे पन्नास टक्क्याच्या वर रिझर्वेशन देता येणार नाही. आता प्रश्न असा उरतो की मराठा या ओबीसीमध्ये येतात का? तर ट्रिपल टेस्ट सांगितलेली आहे सुप्रीम कोर्टाने. ट्रिपल टेस्ट याचा अर्थ असा की मागास आयोगाने मराठा समाज मागास ठरवायला पाहिजे एक, त्यानंतर एम्पेरिकल डेटा उपलब्ध पाहिजे दोन, आणि पन्नास टक्क्याच्या वर देता येणार नाही तीन. या तीन गोष्टी आहेत. या तीन गोष्टी जर का ते बसलं तर मराठा समाज हा ओबीसीमध्ये घालता येतो. आता पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येणार नसल्यामुळे पन्नास टक्क्याच्या बाहेर मराठ्यांना आरक्षण देताच येणार नाही आणि ते मागास असतील असं डिक्लेअर झालं तर ते ओबीसीत येतात. ओबीसीची व्याख्याच ती आहे, socially and educationally backward class, त्याच्यात ते येऊ शकतात. तेव्हा जरांगे यांची जी आत्ताची मागणी आहे की आम्हाला रिझर्वेशन पाहिजे आणि ते ओबीसीतूनच पाहिजे, हे सध्या तरी कायद्या